मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्याच्या बहुजन समाजाच्या वतीनं राहुल गांधी यांना गोंगडा आणि काठी आणि प- खरगे साहेबांना ढोल देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
यानंतर कार्यक्रमाचं आधार आभार प्रदर्शन खासदार पाटील सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जन्मभूमी, वसंतदादांची कर्मभूमी आणि स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या कडेगाव तालुक्यात खास करून कदम साहेबांच्या लोकतीर्थ या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले देशाचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राज्यसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय खासदार मल्लिकार्जुन खडगेजी.
आपण पुष्पगुच्छ, शॉल आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, फोटो राहुल गांधींना देऊन त्यांचा सत्कार करतो आहोत. जोरदार टाळ्या हव्या आहेत. खास या लोकार्पण कार्यक्रमासाठी राहुल गांधी यांचं आगमन, उपस्थिती
संपन्न होत आहे. माननीय खासदार राहुल गांधी, विरोधी पक्षनेते लोकसभा, गांधी कुटुंबियांवरती असलेलं प्रेम, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेसचा एक विचार घेऊन साहेबांनी आयुष्यभर काम केलं. याच विचारांच्या आणि साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत माननीय आमदार साहेबही काम करतायत. या सगळ्याचा मान ठेवत, या नात्याचा, या मैत्रीचा मान ठेवत माननीय खासदार राहुल गांधी आज आवर्जून या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते माननीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारकाचं उद्घाटन आणि पूर्ण.